बाकीच्या नेत्यांचे फोन सायलेंट करून ठेवा.
आपण जर बघितलं तर भाजपकडून सातत्यानं हिंदुत्वाचं जे कडवं हिंदुत्व बघायला मिळतंय, मुस्लिम विरोधी वक्तव्य येत आहेत, राणेंचं वक्तव्य येत आहे. त्यामुळं अजित पवार गटाची जी बैठक झाली त्यामध्ये अशी चर्चा झाली की आता ही तक्रार आपण भाजपच्या वरिष्ठ दिल्लीकडे करायची. त्यामुळे कुठेतरी या युतीमध्ये अजित पवार गट अडचणीत आला या सगळ्या भाजपच्या कडवट हिंदुत्वामुळे.
भाजपच्या कडवट हिंदुत्वामुळे.
एक आपण सगळ्यांनी समजून घेतलं पाहिजे की भाजप आणि भाजपची प्रवृत्ती काय आहे हे अजितदादांच्या पक्षातला आणि पक्षातल्या नेत्यांना आणि पदाधिकाऱ्यांना माहीत होतं. लोकसभेमध्ये ते एकत्रित लढले, लोकांनी नाकारलं, कारण लोक भाजपचा विचार आता नाकारायला लागलेले आहेत. अशा लोकसभेला त्यांनी टेस्टिंग केलं अजितदादांच्या पक्षाने आणि टेस्टिंग केल्यानंतर ते टेस्टिंग फेल गेलं. म्हणजे ते जर चुकून यशस्वी झालं असतं तर त्यांनी तक्रार केली नसती. आता तुम्ही लोकसभा ते एकत्रित लढलेले आहेत, एकत्रित तुम्ही भाजपचा विचार आता स्वीकारलेला आहे, त्यामुळे वरती जाऊन तुम्ही तक्रार केली काय, नाही तर वेगळं लढलात काय, लोकांना कळलेलं आहे की तुम्ही भाजपचा विचार स्वीकारलेला आहे. त्यामुळे आता नाटक करून आता आमची चर्चा झाली, आता आम्ही वेगळा विचार काहीतरी करण्याचा विचार करतोय, हे जे काय आहे तुमच्या मतदारसंघातलं मताचं समीकरण तुम्ही बनवून आता सोयीचं जे राजकारण करत आहात ते आता लोकांना कळलेलं आहे. त्यामुळे मला असं वाटतं की त्यांनी आता काही केलं तरी लोक महायुतीमध्ये ते गेल्यामुळे आणि महायुती बरोबर असल्यामुळे त्यांना स्वीकारतील असं मला वाटत नाही.
म्हणजे दादांबरोबर जे आमदार गेले त्यांना कुठेतरी आता पश्चाताप होतोय असं वाटतंय की या सगळ्या ह्याच्याबद्दल.
खरं तर विकास विकास करत हे सगळे आमदार पलीकडे गेले, पण विकास म्हणजे खऱ्या अर्थाने तुम्ही काय केलं, विचाराला सोडलं. आणि विकास म्हणजे तुम्ही GR आणले, काही कामं मंजूर करून आणली, अरे पैसे कुठे आहेत? PWDच्या कामाला आता पैसे दिले जात नाहीत. इतरही जे काय आहे त्याला जे अलोकेशन लागतं 30%, 40%, 50%, त्याला 2%, 5%चं अलोकेशन झालेलं आहे. म्हणजे काम होणारच नाही. म्हणजे आता ते फक्त GR दाखवतील, मंजुऱ्या दाखवतील, पण काम होणार नाही की निधीच दिला गेला नाही. त्यामुळे कुठेतरी फसवणूक ही आमदाराची सुद्धा झालेली आहे. अडचण नक्कीच झालेली आहे, पण कितीही अडचण झाली तर शेवटी निर्णय लोक घेत असतात. आणि या इलेक्शनमध्ये महाविकास आघाडीचे सर्व घटक पक्ष आहेत आणि खास करून आदरणीय पवार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली चालणारा राष्ट्रवादी याला लोक मनापासून स्वीकारतील असं आम्हा सगळ्यांना वाटतं.
महायुतीमध्ये कुठेतरी भाजप 150 पेक्षा जास्त जागा लढवण्यावरती ठाम आहे, राष्ट्रवादी 70 जागा लढवायचं मागतंय, कुठेतरी कॉम्प्रोमाइज करताना कुठे दिसत नाही.
एकच तुम्ही समजून घ्या, भाजप पूर्वी 200हून अधिक जागा लढायला तयार होतं, नाही त्यांची इच्छा होती, पण टप्प्याटप्प्याने आपण जर बघितलं तर Eknath Shinde साहेबांनी महायुतीमध्ये त्यांचं वजन वाढवलेलं आहे. Eknath Shinde साहेब राज्यातल्या भाजपच्या कुठल्याही नेत्याला रिपोर्ट करत नाहीत, ते केंद्रातल्या मोठ्या भाजपच्या नेत्यांना रिपोर्ट करतात. त्यामुळे दिल्लीत महाराष्ट्रातल्या भाजपच्या नेत्यांपेक्षा Eknath Shinde साहेबांचं जरा वजन वाढल्यासारखं आपल्याला वाटतंय. Eknath Shinde साहेब आपल्या पक्षासाठी जास्तीत जास्त सीट हे मागून घेतील असं वाटतं, पण हे घेत असताना अजितदादांच्या सीट कमी होतील आणि भाजपच्या कमी होतील. म्हणजे भाजपला कुठेतरी 120 130च्या आसपास लढावं लागेल. भाजपला काही झालं तरी केंद्राचं ऐकून Eknath Shinde साहेबांना जास्त सीट द्यावे लागतील. पण ह्यात गोची, ह्यात अडचण ही BJP आणि अजितदादांच्या पक्षाशी झालेली आपल्या सगळ्यांना बघायला मिळाली.
समान नागरी कायदा आणणार असा खोटा प्रचार विरोधकांनी केला असं अजित पवार म्हणतायत. मग कुठेतरी भाजप समान नागरी कायदा आता आणणार नाही असं वाटतं.
नाही, मला माहीत नाही त्या बाबतीत ते काय करणार आहेत, कशा पद्धतीने ते कायदा आणणार आहेत. कारण का शेवटी आता कायदा आणायला अधिवेशनसुद्धा आपल्याला लागेल. अधिवेशन तसं कुठेही नाही, त्या बाबतीतली कुठेही चर्चा झाली नाही. आणि इलेक्शनच्या तोंडावर ज्या पद्धतीने आपण महामंडळ वाटतो, जसं आता Eknath Shinde साहेबांनी वाटली, आता असं काही ते बोलायला तयार राहतील आणि ह्याच्यावरनं कुठेतरी लोकांमध्ये संभ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न केला जाईल असं वाटतं.
वन नेशन वन इलेक्शनची देखील चर्चा सुरू आहे. काय
त्यात राज ठाकरेंनी टीका केली आहे की पहिले महानगरपालिका घ्या.
आणि राज ठाकरे म्हणतायत की अगोदर महापालिका नगरपालिका तर घ्या.
हे बघा, वन नेशन वन इलेक्शन जर खरंच मोदी साहेबांना घ्यायचं झालं असतं तर महाराष्ट्राचं इलेक्शन हे हरियाणाबरोबर घेतलं असतं, नाही तर जम्मू काश्मीरबरोबर घेतलं असतं. होती का हिंमत? नव्हती त्यांच्यात हिंमत. मग आता कुठेतरी एका बाजूला तुम्ही सोयीचं राजकारण करता, महाराष्ट्रामध्ये इलेक्शन घेण्याची वेळ आली तेव्हा तुम्ही पळून जाता, तिथं तुम्ही काहीतरी फालतू कारण देता आणि मग तिथं महाराष्ट्राचं इलेक्शन पुढे ढकलता, अजूनसुद्धा डिक्लेअर झालेलं नाही. मग याच्यात तुम्ही जेव्हा तुम्हाला पाहिजे तेव्हा तुम्ही सोयीचं राजकारण करता आणि वन नेशन वन इलेक्शन आता 2026 29ला तुम्ही आणणार असं म्हणता, त्यामुळे सोयीचं भूमिका घेणं तरी बंद करा. महाराष्ट्राचं आता इलेक्शन घ्यायला तुम्हाला काय अडचण झाली होती?
पवार साहेबांनी असं म्हटलंय की सुप्रिया सुळेंना राज्यापेक्षा देशाच्या राजकारणामध्ये जास्त रस आहे, त्यामुळे कुठेतरी जी मुख्यमंत्री पदाची चर्चा आहे सुप्रिया सुळेंच्या नावाची, त्याला कुठेतरी त्यांनी हे दिलं.
नाही बघा, आता काँग्रेसलीच ती चर्चा सुरू केली होती, आमच्यातला कुणीच तो विषय आणला नव्हता, त्या बाबतीत आम्ही चर्चासुद्धा करत नव्हतो. आणि पवार साहेबांनी सांगितले ही पदाची लढाई नाही, ही महाराष्ट्र धर्माची लढाई आहे. महाराष्ट्राच्या हितासाठी, महाराष्ट्रातल्या लोकांच्या हितासाठी ही आपण लढाई लढत आहोत. पदं आपण नंतर बघू, पदं दुय्यम आहेत. जे महायुतीमध्ये आहे त्यांना फक्त पद पाहिजे, त्याच्यात मुख्यमंत्री पद पाहिजे, 3 मुख्यमंत्री होतील असं त्यांना वाटतंय. जसे 2 उपमुख्यमंत्री आहेत, त्यांचं स्वप्न असं आहे की 3 मुख्यमंत्री महाराष्ट्राला मिळावेत, असं होऊ शकत नाही. त्यामुळे ही विचाराची लढाई असल्यामुळे पवारसाहेब पदाच्या बाबतीत आज कुठेही बोलत नाहीत आणि विनंती सगळ्यांनाच करत आहेत मित्रपक्षाला, पदापेक्षा महाराष्ट्र धर्म आणि लोकांचं हित जास्त महत्त्वाचं आहे.
तुम्ही म्हणताय की आघाडीत मुख्यमंत्री पदाची लढाई नाहीये, मात्र दुसरीकडे बाळासाहेब थोरात म्हणतायत की काँग्रेसचाच मुख्यमंत्री होणार.
आज म्हणून
हा इच्छा व्यक्त केली. शेवटी थोरात साहेब मोठे नेते आहेत, त्यांनी इच्छा व्यक्त केली, पटोले साहेब इच्छा व्यक्त करतील, अजून कुणीतरी करेल. पण निर्णय congress च्या बाबतीत जर बोलायचं झालं तर congress च्या नेत्यांना, महाराष्ट्राच्या नेत्यांना विश्वासात नक्कीच घेतलं जातं. निर्णय शेवटी राहुल गांधीजी करतील. राहुल गांधी साहेबांचं जोपर्यंत वक्तव्य येत नाही तोपर्यंत ते ग्राह्य धरू नये असं माझ्यासारख्या कार्यकर्त्याला वाटतं.
विधानसभा निवडणुका जवळ आहेत, त्यामध्ये आता सत्तानाट्याबरोबर रंगभूमीवर दोन नाटक देखील येत आहेत. मला काहीतरी बोलायचं आहे, एकनाथ शिंदेचं आहे तर दुसरीकडे 50 खोके एकदम ओके, हे देखील आता नाटक जे आहे ते रंगमंचावर येते.
<laughs> आता विषय एवढाच आहे की महायुतीमध्ये काय चाललंय तर नाटकच चाललंय. दुर्दैव असं की बाकीचे राज्य विकासाच्या बाबतीत आणि दरडोई इन्कम म्हणजे उत्पन्न, जे सामान्य लोकांचं जे काही उत्पन्न असतं त्या बाबतीत महाराष्ट्र उलटा प्रवास सुरू केलेला आहे. 10 वर्षामध्ये आपण खालच्या लेवलला आता जात चाललेलो आहोत. त्यामुळे महाराष्ट्रामध्ये काय केलं महायुतीने तर नाटकच उभं केलेलं आहे, दिखावा करत आहेत. खरा विकास कुठेही महाराष्ट्रामध्ये सुरू नाही. त्यामुळे कितीही नाटकं कुणीही आणली तरी जे सामान्य लोकांच्या जीवनाचं नाटक झाले ते मात्र बदलायचं आहे आणि विकासाच्या दिशेने महाराष्ट्राला आपण घेऊन जायचं याच्या काळामध्ये.
सत्ताधारी कुठेतरी लाडकी बहीण म्हणतायत, मात्र नांदेडमध्ये निकृष्ट साड्या वाटल्या जात आहेत, त्यामुळे महिला नाराज आहे आणि सगळा गोंधळ त्या ठिकाणी उडाला.
नाही, आता कसं आहे की साड्या वाटतील, ह्याच्या आधीसुद्धा साड्या वाटल्या गेल्या, अतिशय दुय्यम क्वालिटीच्या साड्या घेतल्या गेल्यात. आता काही तर साड्या अशा आहेत की हातात दिल्यानंतर जेव्हा त्या पाण्यामध्ये टाकल्या जातात त्या कुठे ते श्रिंक होतात. म्हणजे काय आहे की मतं मिळवण्यासाठी तुम्ही सामान्य महिलांची चेष्टा करत आहात. तुम्ही तिथं महिला याव्यात, त्यांना आमिष दाखवावेत यासाठी साड्या वाटतायत. महिला येतात, गरीब आहेत, येतात आणि आल्यानंतर तुम्ही अतिशय खालच्या क्वालिटीचं देतात, त्याच्यात तुम्ही आशाताई अंगणवाडी सेविकांचा वापर करता. आता ही जी काही लाडली बहीण योजना ही महाविकास आघाडी बंद योजना करणार नाही, उलट त्याची व्याप्ती वाढवेल, गरिबाला मिळत नाही त्या महिलांना ती दिली जाईल. पण ह्याचं जे राजकारण आता चालू केलं आहे, म्हणजे अधिकाऱ्याकडे कुठेतरी आम्ही गेलो आणि त्या भागात जर मुख्यमंत्र्याचा नाही तर उपमुख्यमंत्र्याचा लाडली बहीणचा कार्यक्रम असेल राखी बांधण्याचा, तर सगळे अधिकारी गायब असतात का? त्यांना टार्गेट दिलं असतं 10,000 महिला आल्या पाहिजेत. मग महिलांना काय सांगितलं जातं, तुमची योजना बंद केली जाईल तर तुम्ही कार्यक्रमाला नाही आलात तर. मग हे जे काही गरिबावर हे राजकारण करताय, गरिबीचं राजकारण हे जे करत चालले, थट्टा करत चालले, हे थांबलं पाहिजे. महिलांचं म्हणणं आहे की 1500 हां महत्त्वाचे आहेत, आम्ही पण म्हणतो की ते वाढवलं गेलं पाहिजे, पण आमचं असंही मत आहे नोकरीबद्दल पण बोला ना, तिथं कुठेतरी शेतकऱ्याला जास्तीत जास्त हमीभाव मिळावा त्यासाठी बोला. मिडल क्लास अडचणीत आहे, युवा अडचणीत आहे, महिला अडचणीत आहे, सामान्य लोक अडचणीत आहे, त्याबद्दल कुणीच बोलत नाही. पण काय करतात तर साड्या वाटतात. त्यामुळे येत्या काळामध्ये हे जे काही सर्व नेते आहेत लोकशाहीच्या माध्यमातून ह्यांचे जे काही मुखवटा आहे आणि उगाचच कडक कपडे घातलेत ते नक्कीच लोक लोकशाहीच्या माध्यमातून काढतील असं मला वाटतं.
तुमचे मित्र सुजय विखे आता विधानसभेच्या तयारीला लागलेले दिसत आहे आणि बाळासाहेब थोरात यांच्या विरोधात संगमनेर किंवा राहुरीतून प्राजक्त तनपुरे यांच्या विरोधात लढण्याची तयारी सुरू केली आहे.
मला एकच वाटतं की आमदारकीला तुम्ही बऱ्याच ठिकाणाहून निवडून निवडणूक लढू शकता. आधी ठरवा की कुठला मतदारसंघ, मग कुठेतरी आपण त्या बाबतीत चर्चा करू. पण मला असं वाटतं की फक्त चाचपणी चालली असं पण आपल्याला म्हणता येणार नाही, पण कुठंतरी चर्चेत राहायचं, बातमी देत राहायचं याची चर्चा आहे. पण लोकसभेला जो व्यक्ती उभा राहतो, उभा राहिल्यानंतर लोक त्यांना इलेक्शनमध्ये नाकारतात, ते जर विधानसभेला उभे राहिले आणि विधानसभेमध्ये सुद्धा जर खडा लागला तर परत अख्खं राजकीय अस्तित्व आपलं अडचणीत येऊ शकतं. हे सुजयदादाला नक्कीच माहिती असतील. त्यामुळे मला वाटत नाही की सुजयदादा या बाबतीत प्रयत्न करतील. पण त्यांचे कार्यकर्ते नाही तर जे काय एजन्सी असतात सर्वे करणाऱ्या, त्यांनी उगाचच काहीतरी कुठे ते सर्वे केल्यामुळे ही चर्चा सुरू झाली असावी असं मला वाटतं.
मात्र तुमचे ते चांगले मित्र आहेत आणि एक सुशिक्षित तरुण राजकारणामध्ये दिल्लीत होता, मात्र आता राज्याच्या राजकारणात असायला हवा का? तुम्हाला काय वाटतं, काय सल्ला मित्र मैत्रीचा?
आणि ज्याला दिल्लीची सवय लागलेली आहे तो परत महाराष्ट्रात सहसा कोणी येणार नाही. कारण आणि लोकसभेला जी व्यक्ती, जसं मी म्हणालो की तिथं जे काय कारण असेल त्याच्यात त्यांना खडा लागला असेल, लोकांनी लोकशाहीच्या माध्यमातून नाकारलं असेल, विधानसभेला उभा राहून परत जर समजा जसं एखादा आमदार आमदारकीला उभा राहतो, पडल्यानंतर जिल्हा परिषदला जेव्हा एखादा व्यक्ती उभा राहतो तिथेही जर त्यांना लोकांनी नाकारलं तर अस्तित्वच संपू शकतं. तसं आमदारकीला एखादा उभा राहिलेला परत कधीच जिल्हा परिषदला उभा राहत नाही, खासदारकीला उभा राहिलेला कधी आमदारकीला उभं राहत नाही. आणि जर त्याला आमदारकीला अडचण आली तर मग आयुष्यभर अडचणी आपल्या इलेक्शनच्या बाबतीत आणि राजकारणाच्या बाबतीत येत राहतील असं मला तरी वाटतं.
धर्माचं भांडवल करू नका, गरीब पोरांचा बळी घेऊ नका असं इंदुरीकर म्हणाले. कुठेतरी कान टोचले जे हिंदू मुस्लिम सातत्याने बलाळ होत असतात.
ते 100% इंदुरीकर महाराजांनी जर या बाबतीत असं वक्तव्य केलं असेल तर ते योग्यच वक्तव्य आहे. ते हजारो लाखो लोकांना भेटतात, लोकांचं मत काय हे त्यांना समजतं आणि त्यांचं हेच मत आहे की खरे जे विषय आहेत, आज हाताला काम पोटाला अन्न पाहिजे, पण ह्या सगळ्या गोष्टी साईडला ठेवून हिंदू मुस्लिम OBC Maratha करण्याचा प्रयत्न काही सत्तेत असणारे लोक करत आहेत. त्यामुळे जे कीर्तनकार आहेत आणि फेमस कीर्तनकार आहेत त्यांनी जर कान टोचले असतील तर ती चांगलीच गोष्ट आहे, कारण लोकांचं सुद्धा हेच मत आहे.
तुम्ही आज मनोज सिसोदिया यांच्या स्वागतासाठी आलेला आहात. आगामी विधानसभेत जागा वाटपात महाराष्ट्रात देखील आम आदमी पार्टीला सामावून घेतलं.
सिसोदिया साहेब इथं दर्शनासाठी आलेले आहेत शिर्डीला, दर्शन आता ते घेतील आणि दर्शन झाल्यानंतर कर्जतमध्ये ते येणार आहेत, आज तिथं राहतील. उद्याच्या दिवशी संत श्री गोदड महाराज सकाळी 7:30 वाजता ते दर्शन घेतील. नंतर पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचं दर्शन ते तिथं चोंडीला जाऊन घेतील आणि तिथून जामखेडमध्ये जिल्हा परिषदची शाळा आहे. नंतर मिरजगावला एक आपण CSRच्या मदतीने 4-4.5 कोटीची महाराष्ट्रात नाही अशी शाळा आपण तिथं बांधली, अतिशय चांगली, त्याचं ते लोकार्पण करणार आहेत. मला सांगायचं एवढंच आहे की तिथं कुठेही आम्ही आमच्या पक्षाचा लोगो वापरला नाही. हा एक सामाजिक कार्यक्रम आहे, कारण त्यांनी जे काम दिल्लीमध्ये केलेलं आहे आरोग्य आणि शिक्षणाच्या बाबतीत, तसं काम या देशामध्ये कुठेही झालं नाही. मी स्वतः त्यांच्या कामाचा फॅन आहे. विनंती केली त्यांना, विनंतीला मान देऊन ते इथं आलेले आहेत. त्यांचं आम्ही स्वागत करून पुढच्या म्हणजे उद्याच्या दिवशी ते सर्व सामाजिक कार्यक्रम माझ्या मतदारसंघामध्ये पार पाडतील.
मनोज जरांगे मराठा समाजाला ओबीसी मध्ये समावेश व्हावा यासाठी उपोषण करतायत, दुसरीकडे ओबीसी नेते लक्ष्मण हाके आंदोलन करतायत, तर धनगर समाजाचं आंदोलन सुरू आहे एसटी मध्ये समावेशासाठी, आदिवासींचं आंदोलन सुरू आहे. काय भूमिका आघाडीची या सगळ्या संदर्भात आहे? मराठा आरक्षण, धनगर समाजाचं एसटी मध्ये समावेश.
आमचं एकच मत आहे की जेव्हा 2013-14ला congress राष्ट्रवादीचं सरकार होतं तेव्हा 16% आरक्षण 50%च्या पुढे जाऊन मराठा समाजाला आपल्या काळामध्ये आपण दिलं होतं. पण त्या आरक्षणाच्या विरोधात कोण कोर्टात गेलं तर सदावर्ते कोर्टात गेले. सदावर्ते कोणाचा माणूस तर देवेंद्र फडणवीसांचा माणूस. देवेंद्र फडणवीस साहेबांना तो काय म्हणतो? देव माणूस म्हणतो. त्या देव माणसाने त्यांच्या कार्यकर्त्याला सांगितलं असं कोर्टात जाऊ नको, तर ते गेले नसते, ते हाणून पाडलं. आत्तासुद्धा 10% आरक्षण जे BJPला दिलेलं आहे, महायुतीला दिलं, त्या विरोधात कोण कोर्टात गेले तर हाच सदावर्ते तिथं गेलेला आहे. म्हणजे एका बाजूला तुम्ही आरक्षण दिल्यासारखं दाखवलं, दुसऱ्या बाजूला तुमच्याच कार्यकर्त्याला तुम्ही विरोध करण्यासाठी कोर्टात पाठवलं, हे योग्य नाही. आमचं मत आहे की कोर्टात टिकणारं आरक्षण हे मराठा समाजाला तिथं गेलं पाहिजे. राहिला प्रश्न धनगर समाजाच्या आरक्षणाचा, त्या बाबतीत 2014ला स्वतः देवेंद्र फडणवीस साहेब जे विरोधी पक्ष नेता होते आणि congress चे अध्यक्ष होते, BJPचे अध्यक्ष होते, ते बारामतीमध्ये येऊन बोलले होते की तुम्हाला पहिल्या कॅबिनेटमध्ये आम्ही आरक्षण देऊ. आता त्याला झाले 10 वर्ष. त्या 10 वर्षामध्ये त्यांनी कुठेही त्या बाबतीतला प्रयत्न केला नाही. हे जे खोटेपणा आहे देवेंद्र फडणवीस साहेबांचा, या आरक्षणाच्या मुद्द्यामुळे लोकांसमोर तो आता पुढे यायला लागलेला आहे. त्या बाबतीत आता भाजप काय बोलते हे बघावं लागेल. पण सामाजिक कार्यकर्ते आपापल्या लेवलवर आपल्या समाजासाठी, स्वतः समाजाच्या हितासाठी ते लढत आहेत. फक्त आमच्याही नेत्यांना आम्हाला सांगायचं आहे आणि सत्तेत असणाऱ्या नेत्यांना सुद्धा सांगायचं आहे की हे जे विविध समाजाचे सामाजिक कार्यकर्ते जे आपापल्या समाजासाठी लढत आहेत त्यात कुणीही राजकारण करू नये, एवढीच विनंती इथं करतो.
Okay, thank you.
धन्यवाद.
Rohit पवारांचा जन्म तोंडात सोन्याचा चमचा घेऊन झालाय, वाड्यामध्ये झालाय, आणि पडळकरांचा जन्म संघर्षातून काट्याकुपट्यात किंवा एक गरिबीत झालाय.
Rohit Pawar म्हणजे बिलबिले खेकड्याची.
खेकड्याच्या दोन जाती असतात, एक खुरप्याने मारली तरी तुटत नाही आणि एक बिलबिली.
<laughs>
तर Rohit Pawar हे एक बिलबिली जात आहे.
माझं एकच मत आहे की जे आज सत्तेत आहेत त्या सर्व नेत्यांना खेकड्याचं का पडलंय? जो कोण उठतोय खेकड्याबद्दल बोलतोय, मला असं वाटतंय की सत्तेत असणाऱ्या लोकांना खेकडा जरा जास्तच आवडतो, कारण का तो पोखरत जातो. आता खोत साहेब जे बोलले खेकड्याबद्दल, मला खोत साहेबांनी एवढंच सांगायचं आहे, खेकड्याला न मान असते न पाठीचा कणा असतो. तुम्ही तुमच्या नेत्याला खुश करण्यासाठी, म्हणजे देवेंद्र फडणवीस साहेबांना खुश करण्यासाठी जे काय तुम्ही करत आहात हे लोकांना कळतंय.
त्यामुळे नेत्याला खुश करण्यापेक्षा महाराष्ट्राच्या हिताचा तरी तुम्ही कुठेतरी विचार करा. तुम्ही स्वतः बोलला होता की दुधात भेसळ करून, दुधात पाणी टाकून आम्ही आंदोलन केलं आणि ज्या राजू शेट्टीने तुम्हाला मोठं केलं त्या राजू शेट्टींना फक्त तुम्हाला पद BJPकडनं मिळत असल्यामुळे तुम्ही त्यांना सोडलं, स्वाभिमान सोडला आणि आज सत्तेत जाऊन तुम्ही बसलेला आहात. त्यामुळे हे जे काय आहे स्वाभिमानाच्या गोष्टी ह्या तुम्हाला रुजत नाहीत, पटत नाहीत. आणि माझं एकच मत आहे की तुम्ही फडणवीस साहेबांना कितीही खुश केलं तरी महाराष्ट्रातील स्वाभिमानी जनता हे भाजपचा आणि भाजपच्या विचाराचा आणि महाराष्ट्र धर्माला जे भाजप आज अडचणीत आणत आहे त्या भाजपचा नक्कीच विरोध तिथं करत राहील. तुम्ही कितीही त्यांचे पाय धरा, पण आम्ही सगळे स्वाभिमानी लोक दिल्लीसमोर कधीही झुकणार नाही.
संभाजीराजे, राजू शेट्टी आणि बच्चू कडू तिघांची बैठक झाली आणि कुठेतरी महाराष्ट्रामध्ये तिसरा पर्याय देण्याचा निर्णय त्यांनी घेतला.
शेवटी नंतर ते असाही विचार करतील, तिसरा पर्याय दिल्यानंतर जर भाजपलाच फायदा होणार असेल आणि भाजप जर शेतकऱ्यांच्या विरोधात असेल तर राजू शेट्टी साहेब हे भाजपला फायदा होईल असं कुठेही तिथं करणार नाहीत. राहिला प्रश्न छत्रपती संभाजी राजेंचा. आता छत्रपती शिवाजी महाराजांचा अवमान हा BJPच्या अनेक नेत्यांनी केलेला आहे, शिवशाहू फुले आंबेडकरांच्या विचाराचा अवमान केलेला आहे. त्यामुळे ते भाजपला अप्रत्यक्षपणे फायदा होईल असं कुठेही काही करणार नाही. बच्चू कडूंच्या बाबतीत सुद्धा बोलायचं झालं तर सामान्य लोकांचं प्रतिनिधित्व त्या भागामध्ये ते करतात. त्यामुळे हे तिघं आज एकत्रित आले असले तरी प्रत्यक्ष अप्रत्यक्षपणे उद्या भाजपला जर फायदा होणार असेल तर ते थर्ड फ्रंट करणार नाहीत. आणि कारण थर्ड फ्रंट केल्यानंतर लोक सुपारीबाज पक्ष म्हणून त्यांच्याकडे बघतील, ज्यांनी भाजपकडनं सुपारी घेतली मतविभाजन करण्यासाठी. त्यामुळे हे तिन्ही मोठे नेते आहेत, सुपारी घेऊन ते कुठेही काम करणार नाही आणि भाजपला अप्रत्यक्षपणे फायदा होईल असंही काही करणार नाही, असा महाराष्ट्राचा एक नागरिक म्हणून मला आज तरी वाटतं. उद्याचं उद्या आपण बघू.
वर्षा गायकवाड म्हणतायत की सुप्रिया सुळे आणि रश्मी ठाकरे दोन्ही मुख्यमंत्री पदासाठी साजेसे आहेत आणि सक्षम आहेत. तुम्हाला काय वाटतं?
आता शेवटी वर्षाताई मोठ्या नेत्या आहेत, congressच्या खासदार झालेले आहेत आणि खूप जोरात त्यांचं इलेक्शन तिथं झालेलं आहे. त्याच जर या बाबतीत काही ते एखादं वक्तव्य करत असतील आणि त्या congressच्या नेत्या आहेत, तर मग आता सक्षम तर नक्कीच या दोन नेत्या आहेत, ज्याच्यामध्ये सुप्रियाताई आहेत, ठाकरेताई आहेत. पण शेवटी या दोघींना सुद्धा आपण विचारलं की आजची परिस्थिती काय, तुम्ही इच्छुक आहात का, त्या बोलतील की आज महाराष्ट्र धर्माचा लढा महत्त्वाचा आहे, पदाचा नाही. हेच तुम्हाला त्या दोघींकडनं ऐकू येईल. त्यामुळे कोणी प्रशंसा करत असेल तर स्वागतच आहे, पण आज पदापेक्षा महाराष्ट्राचे हित जास्त महत्त्वाचं आहे.
ओके.